तर नमस्कार मित्रांनो, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा आणखी एक प्रोमो आपल्या समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळतं की मम्मीसाहेब, सत्या, प्रभाकर आणि घरातले सगळेजण आता हॉलमध्ये गप्पागोष्टी करत बसलेले असतात. मम्मीसाहेब आता सत्याला म्हणत असते, सत्या, यावर्षी ना मला तुझं लग्न उरकून टाकायचं आहे बघ. मी आयुष्यात सगळं काही बघितलं आहे, आता फक्त तुझं लग्न तेवढं उरकून टाकलं म्हणजे ना मी मोकळी झाली बघ. माझी अशी इच्छा आहे ना तू यावर्षी लग्न करून टाकावं आणि तुझ्यासाठी आता एक चांगली मुलगी शोधायचं काम माझं राहिलं आहे. तुझ्यासाठी ना एक चांगली घरंदाज मुलगी आता मी शोधायला चालू करणार आहे बघ. करशील ना रे माझ्या आवडत्या मुलीशी लग्न? आता मम्मीसाहेब असं सत्याला म्हणू लागते. तर इकडे सत्या आता एकदम सत्याला धक्का बसतो. तो आता मनातल्या मनात विचार करू लागतो, आता काय करायचं. त्याला चांगलंच माहिती असतं की मंजूचं आणि मम्मीचं काहीच पटत नाही आणि मम्मी आता अशी का बरं बोलत आहे. सत्या आता विचारामध्ये पडलेला असतो. त्यानंतर पुढे आपण पाहतो जे जळीत हत्याकांडाबद्दल जी फाईल असते त्या फाईलमधले पुरावे कोणीतरी नष्ट केलेले असतात. मंजूला वाटत असतं की यामागे सत्याचाच हात आहे. तर ती आता लॅपटॉपवरती C C T V footage वगैरे बघत असते आणि तिला आता ज्याने ती फाईल नष्ट केलेली असते, फाईलमधले कागद फाडून नेलेले असतात, ते आता मंजू मंजूला सी सी टी व्हीमध्ये दिसलेलं असतं. तर ती आता मनातल्या मनात म्हणू लागते, ही C C T V footage बघितल्यानंतर आता चांगलंच मला कळालेलं आहे की ती फाईल कोणी नष्ट केली, पुरावे कोणी नष्ट केली, आता हा गुन्हेगार कोण आहे चांगलंच मला कळालेलं आहे. तर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज ज्याने त्या फाईलमधील कागद फाडून नेलेले असतात त्याचा शोध आता मंजूला लागलेला आहे. आता तो नेमका कोण आहे, तो माणूस नेमका कोण आहे, बलमा आहे का का दुसरा कोण आहे, हे सगळं पाहणे अतिशय आता रंजक ठरणार आहे मित्रांनो.